Marathi Vlogger Manisha मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. परवा जी ज्वारी काढली होती ते आज खुडण्याचं काम चालू आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही. कशी टपोरी ज्वारी आलेली आहे ते. आमच्याकडे याला ज्वारी कापणे किंवा कणसं कापणे असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? हे बघा, अशी पूर्ण ज्वारी जी खोडलेली आहे ती अशी एका जागेवरती गोळा केली जाते. आणि आज ह्या शेतातील पूर्ण ही ज्वारी आम्ही खोडून घेणार आहोत, ही कणसं. बघू शकताय, आताशी तर सुरुवात झालेली आहे ज्वारी खोडायला. ऊन खूप आहे, पण तरी पण काय करणार, शेतकऱ्याला पर्याय नाही ना. हेच त्याचं मुख्य उदरनिर्वाह असल्यामुळं आणि ज्वारी हा त्याच्यातल्या त्याच्यात सर्व पिकांमध्ये राजा समजला जातो, त्याच्यामुळं खूप मान आहे ज्वारीला. जेवणातील मुख्य अन्न शेतकऱ्याचं ही ज्वारीची भाकरी येते.
याच्या व्यतिरिक्त गहू, बाजरी काही ठिकाणी होते. आमच्या इकडेही यंदा पाऊस कमी असल्यामुळं पाण्याची व्यवस्था जास्त नव्हती, त्यामुळे गहू काही लावला नव्हता जास्त. सगळीकडे ज्वारीच केली होती. ज्वारीलाही यंदा चांगला दर मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्याला वाटत होती. तर सगळीकडे आहे बऱ्यापैकी चांगली ज्वारी शेतकऱ्याला यंदा सापडेल. त्यानिमित्तानं का होईना शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. तुमच्याकडे ज्वारी घेतली जाते का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पटापट पटापट कमेंट करा सगळे. आणि तुम्ही कुठून बोलताय तेही मला सांगा. हे जवळजवळ 20 एक गुंठ्याचं रान आहे. त्या परवा रात्री आम्ही ही पूर्ण ज्वारी काढली. एक दिवस काल संडेला पूर्ण ती तशीच ठेवली होती आणि आज ही कणसं आम्ही खुडायला घेतोय. ज्वारी खुडण्यासाठी कामगार येणार होते, पण अजून ते काय आले नाहीयेत. त्यामुळे सुरुवातीला मालकानेच तयारी करावी लागते. सध्या तरी आम्ही दोघे तिघेच आहोत. ऊन पण खूप लागतंय. ज्वारीची भाकरी कोणाकोणाला आवडते? हल्ली काही लोकांना ज्वारीची भाकरी आवडत नाही, पण आरोग्याच्या दृष्टीनं खूप चांगली आहे ज्वारी खाणं. जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला हे पीक फार फायदेशीर ठरतं. फक्त ज्वारीच भेटत नाही, तर हा जो कडबा आहे याला कडबा म्हणतात. ह्याच्या पेंड्या बांधून गुरांसाठी तो वापरला जातो. यंदा सगळेजण म्हणत होते ज्वारी फार कमी आहे, कमी आहे, खूप दर चांगला येणार. पण सध्या तरी शेतकऱ्याचं पीक निघाल्यानंतर दर पडले जातात, त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळत नाही. ही एक व्यथा आहे शेतकऱ्याची.
तुम्हाला आजचं लाईव्ह स्ट्रीमिंग कसं वाटलं ते नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.